जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51, 1100, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1500 रुपये, 1510, 51, 61, 71, 81, 1600 रुपये, 1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1710, 1720, 1730, 1740, 50, 60, 70, 75, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये NT.
1500. 500, 500.
500 रुपये, 51 रुपये, 600, 11, 51, 61, 71, 700 रुपये, 710, 51, 61, 71, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900, 910, 920, 930, 40, 50, 60, 70, 75, 1000 रुपये, 1011, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 1100 रुपये, 1111, 21, 31, 41, 1151, 61, 71, 81, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये NT.
400 रुपये.
300 रुपये, 400 रुपये, 11, 51, 500 रुपये, 510, 51, 61, 71, 81, 600, 611, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 700 रुपये, 710, 20, 30, 40, 750, 60, 70, 75, 800 रुपये, 800 रुपये NT. 61, 71, 81, 300, 310, 20, 30, 40, 350, 60, 70, 75, 4 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 11, 51, 61, 71, 81, 1100, 11, 51, 1200 रुपये, 11, 51, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये SK. 500 रुपये, 11, 51, 600 रुपये, 51, 700 रुपये, 11, 51, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 900, 910, 20, 30, 40, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
200 300 रुपये, 11 51, 400 रुपये, 11 51, 61 71, 500, 510, 20 30 40, 550, 60 70 75, 600 रुपये, 610, 620, 630, 640, 650, 60 70 75, 700 रुपये, रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 71 81 रुपये, 1100, 11 51, 61 71 81, 1200 रुपये, 1200 रुपये, SK.
51. 1000 घ्या. 51. 1100 करा. 61. 1200. 500.
500 रुपये, 51 रुपये, 600, 11 51, 61 71 81, 700 रुपये, 11 51, 800 रुपये, 800, 810, 20 ते 40, 850, 60 70 75, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, SK.
51. 51. 700. 800. 20, 50, 60, 900. 300 रुपये.
200 300 रुपये, 51 रुपये, 400, 11 51, 61 71, 500 रुपये, 500 रुपये, SK.
51. 500.